प्रतिपलयोद्धवन बल सैन्य वीरव्रत वत्सलय प्रद धर्म पालक लोकनायक श्रेष्ठ नायक देव देव.
नमस्कार मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आपण एका नवीन व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तर मित्रांनो, दीपावलीचे दिवस आहेत, तर सर्वप्रथम सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आपण माझ्या मागे पाहत आहात एक सुंदर असा गड किल्ला तयार केलेला आहे शिवरायांच्या काळातील. तर हा चिमुकल्यांनी बनवलेला हा किल्ला आहे. तर आता त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोतच. तर तसेच राजापूरमध्ये आणखी इतर ठिकाणी जे किल्ले बनवलेले आहेत, या दिवाळीतून किल्ले बनवण्याची एक प्रथा आहे आपल्या कोकणामध्ये तसंच महाराष्ट्रामध्ये. तर चिमुकल्यांनी एक सुंदर असा किल्ला बनवलेला आहे आणि इतर देखील राजापूरमध्ये जे किल्ले बनवलेले आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर आपण सर्वप्रथम आता आलेलो आहोत ते आंबेवाडी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर पाहूया कोणता किल्ला बनवलेला आणि कशा प्रकारे बनवलेला आहे, तर तो किल्ला आपण पाहूया आणि चिमुकल्यांची थोडीशी आपण चर्चा देखील करूया.
तेज तम अंश पर, दंड जिमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
जय भवानी, जय जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय जय शिवाजी, जय शिवाजी.
तर मित्रांनो, आता आपण पहिला जो गडकिल्ला पाहत आहोत तो एक चिमुकल्यानी बनवलेला हा गडकिल्ला आहे. आपण आता आंबेवाडीत आहोत आणि जो आपण किल्ला पाहत आहोत ती प्रतापगड या किल्ल्याची प्रतिकृती आहे. तर बनवणारे चिमुकले सुद्धा इथे आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया, त्यांची नावं जाणून घेऊया. तर हे आहेत बनवणारे कलाकार. तर बाळा, तुझं नाव काय?
दक्ष मोहन नवाळे.
तुझं ग?
दीप्ती मोहन नवाळे.
वैदेही मोहन नवाळे.
ममता संदीप नवाळे.
अच्छा, पाहता ह्या मुलांनी हा जो किल्ला आहे खूप सुंदर बनवलेला आहे. आपण पाहताय रंगकामसुद्धा खूप सुंदर आहे आणि विहीर वगैरे पाहताय, विहीर आहे, तलाव आहे आणि तसंच शिवरायांची प्रतिमा देखील आपण पाहत आहात. खूप सुंदर अशी प्रतिमा शिवरायांची ते ठेवलेली आहे. तर मुलांनी हा इथे प्रतापगडाची प्रतिकृती तयार केलेली आहे. खूप सुंदर किल्ला बनवलेला आहे. तर आपण त्यांना विचारूया की प्रतापगडच तुम्हाला का करावा असा वाटला?
कारण इथे शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला होता म्हणून.
हां,
आणि आम्हाला तो पाहायचा सुद्धा आहे, पण आम्ही कधी जाणार ते माहीत नाही, म्हणून आम्ही त्याची इथे प्रतिकृती बनवलेली आहे.
ओके ओके, खूप. बाळा, तुला किल्ला बनवताना कसं वाटलं तुला? छान वाटलं ना?
महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना
स्थापना
स्थापना केली.
केली
हां,
आणि त्यांच्याबद्दल आम्हाला आदर वाटतो.
आणि त्यांच्याबद्दल आम्हाला आदर वाटतो.
धन्यवाद. खूप छान किल्ला बनवला तर तुम्ही. तुम्हाला शुभ दीपावली सर्वांना. दरवर्षी बनवता का किल्ला तुम्ही? तुम्ही पहिल्यांदाच हा किल्ला बनवला आहे. वा, खरोखरच खूप कौतुक करण्यासारखं आहे. पहिल्यांदाच या मुलांनी ते किल्ला बनवलेला आहे आणि खूप सुंदर असा किल्ला बनवलेला आहे. तर आता आपण जाणार आहोत पुढील किल्ला पाहण्यासाठी. तर छान, खूप सुंदर किल्ला बनवलात. छत्रपती शिवाजी महाराज की. मित्रांनो, आता आपण प्रतापगड किल्ला पाहिला, खूप सुंदर असा किल्ला बनवलेला होता. तर आता आपण आंबेवाडीमध्येच आहोत. तर इथे हातनकरांची ते घरं आहेत, तेथील मुलांनी एक सुंदर असा इथे जंजिरा किल्ला बनवलेला आहे, त्याची प्रतिकृती आहे, तर ती आपण पाहूया. सुंदर असा किल्ला बनवला होता का, परंतु काय झालं आहे, 2-3 दिवस पाऊस पडतोय, त्यामुळे थोडा किल्ला खराब झाला आहे. परंतु आपण पाहत आहात खूप सुंदर असा किल्ला वाटतोय आणि बनवणारे मंडळी सुद्धा इथे पाहत आहे.
वेद योगी हातनकर.
हातनकर. आणि किल्ला कोणी कोणी बनवला आहे तुम्ही?
मी
हां, एकट्यानेच बनवला आहे किल्ला? अरे वा, खूप सुंदर बनवला आहे किल्ला. ह्याने हा जंजिरा किल्ल्याची प्रतिकृती तयार केलेली आहे आणि एकट्यानेच बनवलेली आहे. आता मी ते आलो, अचानक आलो, इथे मुलं उपस्थित नव्हती. त्यांनी मग आता हे मावळे वगैरे आता त्यांनी लावलेले आहेत, कारण पाऊस कधी येऊ शकतो. आता पण पूर्ण मळं भरलेला आहे. आणि ह्या आजी पाहत आहे.
त्या आजींनी सुद्धा खूप मेहनत घेतली. तर आता हा जो जंजिरा किल्ला आहे त्या बाजूने पाणी दाखवायचं होतं, तर आता त्यांनी एवढ्या वयातसुद्धा त्यांनी घाईघाईत पाणी आणून थोडंसं पाणी इथे आपण पाहताय, पाणी इथे ओतलं आणून, त्यामुळे थोडं आणखी किल्ल्याला आणखीन थोडंसं एक चांगला एक लुक आला आहे. एकट्याने बनवलेला किल्ला आहे, त्याबद्दल ह्या मुलाचं खरोखरच कौतुक करण्यासारखं आहे. तर मित्रांनो, पाहिलात आपण जंजिरा किल्ला, या मुलाने खूप सुंदर असा बनवलेला आहे आणि त्यासाठी त्यांनी मेहनत देखील खूप घेतलेली आहे. आपण पाहता हे मावळे वगैरे आता त्यांनी नवीन आणलेले आहेत, ह्या वर्षीच मेहनत केली आहे, तसंच खूप खर्च देखील केला आहे. आपल्या चॅनलला जरी नाही तुम्ही मेसेज केला तरी चालेल, परंतु या ज्या मुलांनी हे जे सुंदर प्रतिकृती तयार केल्या आहेत, सुंदर किल्ले तयार केले आहेत, त्यांचे कौतुक नक्कीच करा आपल्या कमेंटद्वारे. चला, आता आपण जंजिरा किल्ला बघितलेला आहे, तर आता आपण चालूया ऋषभकडे, त्याने कोणता किल्ला बनवला आहे तो देखील आपण पाहूया. वा, छोटासा किल्ला आहे पण खूप सुंदर किल्ला दिसतोय. आता हा इथे एक किल्ला आहे, छोटासा किल्ला बनवलेला आहे पण आकर्षक वाटतोय.
प्रतापगड.
हा इथे पण आपल्याला प्रतापगड किल्ला पाहायला मिळतोय.
आपण आता आंबेवाडीतच आहोत आणि गारडी यांच्याकडे आलेलो आहोत. तर तिथे देखील खूप सुंदर असा प्रतापगड किल्ल्याची प्रतिकृती तयार केलेली आहे, आपण पाहिलात. तर हा जो किल्ला बनवणारा कलाकार आहे तो आहे हा किल्ला तूच बनवला आहेस का?
होय.
तुझं नाव काय?
ऋषभ भूषण गारडी.
काय?
ऋषभ भूषण गारडी.
ऋषभ भूषण गारडे. हां, ठीक आहे. खूप सुंदर असा किल्ला बनवला आणि ह्या चिमुकल्याने हा किल्ला बनवलेला आहे. खूप सुंदर असा किल्ला बनवला आहे. छोटासा किल्ला आहे परंतु खूप आकर्षक असा किल्ला वाटतोय. आपण इकडे खाली जंगल देखील पाहत आहात. जंगलामध्ये प्राणी वगैरे दाखवलेले आहेत. ह्या बाजूला देखील जंगल आहे. हे जंगल दाखवण्यासाठी त्यांनी मेथी, काय मेथी आहे ना ही मेथी पेरलेली आहे. खरोखरच एकदम रिअल वाटतंय त्यामुळे. आणि ते सिंहाची गुहा देखील पाहूया आपण. ही पाहायची सिंहाची गुहा आहे आणि गुहेतून नुकताच सिंह बाहेर पडलेला आहे. खूप सुंदर असा किल्ला बनवलेला आहे ह्या चिमुकल्याने. खरोखरच खूप कौतुक. आणि कमेंटद्वारे तुम्ही सुद्धा ह्या चिमुकल्यांचं नक्कीच कौतुक करा, कारण खूप मेहनत घेऊन त्यांनी हा किल्ला बनवलेला असतो. चला तर छत्रपती शिवाजी महाराज की वा.
जय.
तर चला मित्रांनो, आता आपण पुढील किल्ला जो बनवलेला आहे तो आपण पाहूया. अगदी जवळच इथे आहे. तन्मय गारडी या मुलांनी बनवलेला हा किल्ला आहे. प्रॉब्लेम काय झाला आहे, किल्ला खूप छान बनवला आहे सर्व मुलांनी, परंतु पावसामुळे किल्ले काय काय वेळेला खराब झालेले आहेत. कलर वगैरे उडालेला आहे किल्ल्यांचा, कारण 2-3 दिवस सतत पाऊस पडतोय. आता देखील मळब भरून आलेला आहे, पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर हा आहे तन्मय गारडी. आणि कोणी बनवला आहे? एकट्याने बनवला आहे? या साईशे. हां, तर ह्या दोन मुलांनी हा किल्ला बनवलेला आहे. खूप सुंदर किल्ला बनवला आहे. साई, तुझं नाव, पूर्ण नाव सांग.
साई संतोष गारडी.
आणि तन्मय तुझं?
तन्मय संतोष गारडी.
वा वा, खूप सुंदर. कितवीला आहेस तू?
आठवी.
आठवी. आणि हा कुठला किल्ला बनवला आहेस तू?
सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग किल्ला बनवला आहे. तर संपूर्ण चारी बाजूनी पाणी दाखवलं आहे, कारण हा समुद्रामध्ये किल्ला आहे. तर पाहताय खूप सुंदर असा किल्ला बनवलेला आहे, सिंधुदुर्ग किल्ला.
तर मित्रांनो, आपण आता सिंधुदुर्ग किल्ला पाहत आहात. खूप सुंदर असा किल्ला बनवलेला आहे साईश आणि तन्मय या दोघांनी. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा कोणता किल्ला बनवला आहे ते सुद्धा कमेंटद्वारे सांगा आणि हे किल्ले जे लहान मुलांनी बनवले आहे ते कसे वाटले ते सुद्धा कमेंटद्वारे तुम्ही व्यक्त व्हा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हां मित्रांनो, आपण आता गडकिल्ले जे चिमुकल्यांनी बनवलेले आहे ते पाहत आहोत. तर खूप सुंदर असे किल्ले बनवलेले आहेत. आपल्यासोबत अरविंद आहे, त्यानेच मला फोन करून बोलावलं की आमच्या इकडे लहान मुलांनी किल्ले बनवलेले आहेत. तर त्याचंसुद्धा खूप खूप धन्यवाद, कारण त्याच्यामुळे आपल्याला किल्ले पाहायला मिळाले. तर आता आपण आलेलो आहोत ते बणबे यांच्या घरी आलेलो आहोत आंबेवाडीतच. तर इथे देखील एक किल्ला आहे, अजून बनवत आहेत, पूर्ण झालेला नाही आहे. खूप सुंदरसा किल्ला आहे, परंतु काय गोंधळ काय आता झालं असतं लवकर, परंतु पावसामुळे तो धुपला जातो किल्ला, त्यामुळे डबल डबल मेहनत घ्यावी लागते. पाहताय खूप सुंदर असा किल्ला दिसतोय. अजून त्याला बरंचसं काम बाकी आहे, परंतु आपण पाहत आहे फिनिशिंग वगैरे खूप सुंदर आहे. आणि किल्ला पाहत आहे, आकर्षक असा किल्ला हा तयार होणार आहे. रंगवल्यानंतर आपण किल्ला पाहणार आहोत. शक्य झालं तर आपण येऊ पुन्हा पाहायला किल्ला. कलाकार कोण आहे? तर आपण हा किल्ला पाहत आहात. ही प्राथमिक अवस्थेत हा किल्ला आहे, परंतु खूप सुंदर असा किल्ला वाटतो आहे. जर पूर्ण झाल्यानंतर हा किल्ला पाहावा लागेल आपल्याला, कारण याचे आपण स्ट्रक्चरच पाहत आहे, खूप सुंदर आहे. तर हा किल्ला बनवला आहे हा छोटा मुलगा पाहत आहे शंभू, आणि त्याचा काका सुशांत ना, या दोघांनी हा किल्ला बनवला आहे.
हा, सुशांत.
परंतु सुशांत आता समोर येत नाही आहे, थोडा लाजतो आहे. तर पाहूया किल्ला कशा प्रकारे बनवला आहे. आणि हा पूर्ण मातीचा किल्ला आहे आणि आतापर्यंत आपण जे किल्ले पाहिले ते मातीचेच किल्ले आहेत. हा कोणता किल्ला आहे?
तोरणागड.
तोरणागड. हां हां, पाहताय हा जो आपण किल्ला पाहत आहात तो तोरणागडाची प्रतिकृती आहे. खूप सुंदर असा किल्ला आहे.
पावसामुळे थोडंसं अडचण होते, कारण या अगोदरसुद्धा किल्ला थोडाफार तयार झाला होता, परंतु पावसाने तो धुपून गेला, त्यामुळे पुन्हा त्याचं आता बांधकाम चालू आहे. तो नाव सांग पूर्ण.
संभव सतीश बनबे.
हां हां, तोरणा किल्ला बनवतो आहे, पाहत आहे. हे आपल्या गावामध्ये राजापूरमध्ये खूप चांगले कलाकार आहेत, जे कोणत्याही क्षेत्रामध्ये पुढे आहेत. आपल्या आंबेवाडीत तुम्हाला माहितीच आहे की कबड्डीसाठी ते मोठ्या स्पर्धा भरतात आणि ह्याच वाडीमध्ये ह्या स्पर्धा भरतात आणि यातून ह्या स्पर्धेतून हे कबड्डीसाठी प्लेयरसुद्धा राज्य पातळीवर निवडून त्यांची निवड झालेली आहे. तर आता आपण पुढचा किल्ला पाहायला आलेलो आहोत. खालून जाऊया. गुलाबाची फुलं बघा, खूप सुंदर अशी फुलं आहेत गुलाबाची, पांढरा गुलाब. मी या वाडीमध्ये जास्त फिरकलेला नाही, परंतु आता वाडीमध्ये फिरतोय तर खूप छान वाटतंय फिरायला. हां, इथे किल्ला आहे. तर इथे आपल्याला एक किल्ला पाहायला मिळतोय चिमुकल्यांनी बनवलेला. अजून किल्ला अजून पूर्ण व्हायचा आहे, बरंच अजून काम बाकी आहे, फक्त कलर काम झालेलं आहे. मावळे वगैरे नाहीत का ठेवले?
नाही ठेवायचे, त्यातून नावं बिवं लिहायची होती ना.
हां हां. तर आता आपण उर्वी बनबे यांच्या इथे आलेलो आहोत. ही छोटीशी मुलगी आहे आणि तिच्या भावंडांनी खूप सुंदर असा किल्ला बनवला आहे. आपण पाहत आहे हा किल्ला कलर काम वगैरे खूप सुंदर केलेला आहे. कलर काम पाहत आहे, खूप सुंदर असं कलर काम केलेलं आहे. आणि हा दिवाळी किल्ला म्हणून आहे. असं कुठल्या किल्ल्याची प्रतिकृती अशी नाही आहे ती, परंतु त्यांनी स्वतःच्या कल्पनेतून हा किल्ला साकार केलेला आहे. पण पाहत आहे खूप सुंदर असा किल्ला आहे. आणि छोटी पूर्वी तिने बनवलेला किल्ला आहे या भावाने. तो नाव सांग बाळा एकदा.
उर्वी महेश बनबे.
हां,
संभव सतीश बनबे.
तुझं नाव सांग.
तनिकचा महेश बनबे.
हां हां, परत एकदा. शाबास, चांगलं नाव सांगतेस.
तनिकचा महेश बनबे.
पुढे नको येऊ, <laughs> तिथूनच सांग.
पुढे नको, तिकडे आहे तिथे.
हां हां, सांग एकदा परत नाव.
तनिकचा महेश बनबे.
हां, बा तुझं नाव सांग. आणि चिमुकली सांग नाव बाळा.
भूमी. हात काढ तोंडात, हात काढ.
हां, एकदा नाव सांग एकदा. हां, मग छत्रपती शिवाजी महाराज की. हां, म्हणणार म्हणणार ते.
जय म्हणा, बोला.
हां, म्हणा सर्वांनी मिळून, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हां हां, जोरात जोरात करा. हां, तू उशिरा गेला. <laughs> हां, ठीक आहे ठीक आहे. लहान मुलं आहेत आणि हा त्यांनी बनवलेला हा किल्ला पाहत आहे. हे जे किल्ले आपण पाहत आहात ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले किल्ले आहेत. यावरून आपल्याला लक्षात येतं की ह्या लहान मुलांमध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल असलेला आदर, त्यांच्याबद्दल असलेलं प्रेम आपण पाहत आहात.
तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओमधील आता हा शेवटचा किल्ला आहे. आतापर्यंत हा पाचवा किल्ला आहे. खूप सुंदर आपले किल्ले आपल्याला पाहायला मिळाले. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, जेणेकरून मुलांचं कौतुक देखील करा आपल्या कमेंटद्वारे. आणि तुम्ही कोणत्या प्रकारचा किल्ला तुम्ही बनवला असेल किल्ला, तर कोणता किल्ला बनवला आहे ते सुद्धा सांगा. आणि जवळपास असेल, राजापूरच्या आसपास जर असेल, राजा किंवा राजापूरमध्ये असेल तर खाली मी नंबर देतो, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. मी नक्कीच तुमच्या इथे शूटिंग करायला येईन. आपण ह्या यूट्यूबवर आपण ते व्हिडिओ अपलोड करू. तर धन्यवाद मित्रांनो. आणि उद्याला पुढच्या व्हिडिओमध्ये आपण राजापुरातील इतर ठिकाणचे व्हिडिओ आपण पाहणार आहोत, जे किल्ले बनवलेले आहेत. तर पाहता हे सर्व कलाकार मंडळी आहेत. आतापर्यंत आपण जेवढे किल्ले पाहिले तर हे सर्व किल्ले ह्या मुलांनी बनवलेले आहेत. तर वेगवेगळे किल्ले आहेत, परंतु आता हे सर्व मुले ते एकत्र झालेले आहेत. तर सर्व मुलांचं खूप खूप कौतुक आणि धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की.